वास्तविक पाहता एखादा आमदार ज्या पक्षातनं निवडून येतो त्या पक्षाची ध्येय होणं आणि त्या पक्षाचा प्रचार आणि प्रसार या अशा निवडणुकीच्या माध्यमातनं त्या आमदारांनी त्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन करणं अपेक्षित असतं परंतु या मोहळ मतदारसंघामध्ये ज्या राजू खरेंना त्यांची शून्य लायकी असताना कुठल्याही पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात काम नसताना त्या पक्षाचा साधा सभासद नसताना माननीय पवारसाहेबांनी माननीय जयंत पाटील साहेबांनी खूप मोठा विश्वास टाकला आणि त्यांना उमेदवारी दिली ही उमेदवारी देत असताना मोह म विधानसभेतले सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सर्व सिनियर नेत्यांना विश्वास घेतलं त्या नेत्यांच्या आग्रह पक्षाने त्यांना उमेदवारी दिली वरिष्ठ स्तरावर कुठलाही या प्र प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप झाला नाही स्थानिक नेत्यांच्या शिफारशीवरनं ही, ही उमेदवारी दिली ज्या स्थानिक नेत्यांनी शिफारस करून या राजू खरेला आमदार केलं ते सर्व स्थानिक पुढारी आज पवारसाहेबांच्या पक्षांना सोडून दुसऱ्या पक्षात गेले त्याच्यामुळे हे सगळं पाहता राजू खरेसारख्या गद्दार माणसाने निश्चितपणाने माननीय पवारसाहेबांनी केलेले उपकार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिलेलं तिकीट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्य कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत या सगळ्यांचा विचार करून त्यांनी वास्तविक पक्षाशी गद्दारी करायला नको होती आणि ज्या पद्धतीने काल ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब शिवसेनेच्या व्यासपीठावर गेले या संदर्भातली गंभीर दखल माननीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत शिंदेसाहेबांनी घेतलेली आहे आणि त्या संदर्भातली त्यांच्या कारवाई हा पक्ष निश्चितपणाने काळामध्ये केलेली जनतेला पाहायला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका